नमस्कार, मी महाराणी ताराबाई. तू आमच्या शंभूराजांना हाल हाल करून मारलास. त्याच्यात प्रतिशोध घेण्यासाठी आमची तलवार म्यानातून उसळते आहे. औरंग्या, तुझ्या सैन्याला सतत हुलकावणी देऊन आमच्या मराठ्यांच्या फौजा पार नर्मदा ओलांडून माळा प्रांतात शिरल्या आणि मोगल फौजांना खडे चारले. त्या जिंकलेल्या प्रांतामधून चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करून स्वराज्याची तिजोरी आर्थिकदृष्ट्या बळकट केली. आणि औरंग्या, तुला वाटतंय स्वराज्यात राजा नाही म्हणून, हे तुला माहीत असायला हवं, पण तुला हे माहीत असायला हवं, आमच्या थोरल्या महाराजांनी हिंदवी स्वराज्याची गुढी उभारली आणि त्या दऱ्याखोऱ्यातल्या मावळ्यांना घेऊन स्वराज्याचा विस्तार केला आणि स्वराज्याची सीमा मजबूत केल्या. आणि या स्वराज्याचे रक्षण करण्यास मी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या आणि शिवरायांची सून छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शाचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली.